Maharashtra माझा, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Majha digital news channel.
नमस्कार. 8 ते 10 दिवसापूर्वी आम्ही एक जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं होतं आणि जो कासार्ड्यामध्ये सिलिका मायनिंग व्यवसाय आहे त्याच्या संदर्भात तक्रार त्या ठिकाणी आलेली होती आमच्याकडे आणि त्या संदर्भातलं एक निवेदन दिलेलं होतं. एक महसूल अधिकाऱ्यांची बैठक 10 दिवसापूर्वी या ठिकाणी झालेली होती या कणकवली येथील कार्यालयात आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना सांगितलं होतं की हा जो अवैध व्यवसाय वाळू सिलिका व्यावसायिक करताय त्याच्यावर कुठेतरी आळा बसला पाहिजे. त्यांचं साटेलोटं अधिकाऱ्यांबरोबरती आणि सत्ताधाऱ्यांबरोबरती आहे आणि त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, ही आमची भूमिका होती. आणि प्रशासनाचा कर ते मोठ्या प्रमाणात चुकवत आहेत असा आमचा पूर्णपणे त्यांच्यावरती आरोप होता. त्याच्यामुळे आम्ही त्यांना एक निवेदन दिलं होतं. त्या अनुषंगाने आम्ही आज तहसीलदार कणकवली यांना एक निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनात ज्या गोष्टी थोड्याफार मला क्लिअर करायच्या आहेत त्या अनुषंगाने मी तुम्हाला सांगतो. खरं म्हणजे दोन कंपन्यांकडे या कासार्डे सिलिका मायनिंगचं लीज आहे आणि त्या लीजप्रमाणे तिथले ते दोन पासधारक इतरांना पास देत असतात आणि त्या ठिकाणची सिलिका व्यवसाय चालतो. पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा म्हणजे ज्या ठिकाणी एखाद्या सातबारावरती समजा मायनिंगचा व्यवसाय करण्याचा अधिकार त्या MMCला किंवा त्या सोसायटीला आहे, त्याच्या व्यतिरिक्त बाहेरसुद्धा सिलिका काढली जाते अशा व्यावसायिकांकडनं आणि ती अवैध व्यावसायिक वाळू कोल्हापूरसारख्या ठिकाणी, बाकीच्या ठिकाणी अशी विकली जाते. म्हणजे ज्या गोष्टीचा आपण करच भरत नाही आहोत, ज्या गोष्टीचा शासनाकडे कर न भरता ती सिलिका वाळू पूर्णपणे परजिल्ह्यात विकली जाते, असा अवैध व्यवसाय त्या ठिकाणी सुरू आहे. इको सेन्सिटिव्ह झोन नाग सावंतवाडी म्हणून त्या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन आहे आणि त्या इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये सुद्धा असे अवैध वाळू व्यावसायिक बिनरोजपणे, राजरोसपणे त्या ठिकाणी सिलिका काढत आहेत आणि ती सिलिका म्हणजे ती सिलिका काढत आहेत आणि त्या सिलिकावरती कुठचाही निर्बंध या खाणी विभागाचा असेल, या तहसीलदार महसूल विभागाचा असेल नाही, त्याने राजरोसपणे ते काढतात आणि रात्रीची ती वाहतूक करतात आणि बऱ्यापैकी वाहतूक त्या ठिकाणी चालू आहे. त्यामध्ये इको सेन्सिटिव्ह झोनचा एक विषय असेल म्हणजे नाग सावंतवाडी सारख्या ठिकाणी. आणखीन एक विषय असेल की आम्ही त्यांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे की 2019 पासून आणि 2000 आत्तापर्यंत तुम्ही किती जणांवरती दंडात्मक कारवाई केली, अशी त्यांनी जवळजवळ 7, 8, 10 लोकांवरती दंडात्मक कारवाई केलेली आहे की अवैध वाहतूक काढण्याबद्दल त्यांनी जवळजवळ 1 कोटीचे, कोणाला 30 लाखाचे, कोणाला 32 कोटीचे असे दंड मारलेले आहेत. आणि त्या दंड मारल्यानंतर सुद्धा त्याच्यानंतर त्यांची वसुली झाली आहे का, हा मी प्रश्न त्यांना विचारलेला आहे. त्या किती कारवाई त्यांच्यावर झाली त्याची आम्ही त्यांच्याकडे प्रत मागितलेली आहे. आणि अशा व्यावसायिकांना जर शासनाचे थकीत जवळजवळ 32 कोटी, 1 कोटी म्हणजे 40 एक कोटी रुपये कासार्डा मायनिंगमधनं यायचे आहेत, ते 40 कोटी रुपये तुम्ही कसे वसूल करणार? नायब तहसीलदार म्हणून, खनिकर्म विभाग म्हणून, प्रशासन म्हणून तुम्ही कसे वसूल करणार हे आम्हाला माहिती पाहिजे आणि ती माहिती तुम्ही द्यावी आमच्याकडे, अशी आम्ही त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. आणि ही दंडात्मक कारवाई करून त्यांच्यावरती सातबारावरती बोजा चढवला आहे काय तुम्ही, त्यांच्या प्रॉपर्टीवरती बोजा चढवला आहे काय अशा अवैध वाळू व्यावसायिकांवरती, हा आम्ही त्यांना प्रश्न विचारलेला आहे. आणि हे कारवाई जर लवकरात लवकर नाही झाली तर शिवसेनेतर्फे आंदोलन छेडलं जाईल, हे आम्ही त्यांच्याकडे भूमिका मांडलेली आहे. खरं म्हणजे एक आणि अनेक गोष्टी आहेत अशा. एक मी एक सातबारा तुम्हाला वाचून, 65/6 उत्तर दक्षिण गावठण हा सातबारा आहे, याच्यावरती तहसीलदारकडं महसूल विभागाकडनं दंडात्मक कारवाई केली गेली होती, पण आजही त्या सातबारामध्ये उत्खनन चालू आहे. म्हणजे ही मुजोरी कितपर्यंत? परत 65/6 उत्तर दक्षिण गावठण अशा सातबारावरती दंडात्मक कारवाई होऊन सुद्धा त्या सातबारातील जमिनीतील अजून उत्खनन चालू आहे. म्हणजे ही किती मुजोरी आहे. प्लस एका ठिकाणी असा आहे की ज्या महसूल विभागाने एक साठा जप्त केला होता, असा ढीग होता साठ्याचा आणि त्या ढिगावरती जप्ती आणली होती, तो जप्ती केलेला साठा सुद्धा ते विकतायत वाळू व्यावसायिक. म्हणजे किती माफियाचं राज्य त्या कासार्ड्या ठिकाणी आहे हे तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे ते महसूल विभागाने मारलेला जप्त केलेला साठा सुद्धा विकू शकतात, असं काही विकू शकतात मग ते. म्हणजे अशा अशा अवस्थेत कासार्डे मायनिंग व्यवसाय चालू असताना पालकमंत्री महोदय आमचे सांगतायत की आम्ही अवैध व्यवसाय चालू देणार नाही. मला त्यांना प्रश्न एवढाच विचारायचा आहे की तुम्ही चालू देणार नाही म्हणजे काय करणार आहे? तुम्ही आधी पहिलं मान्य केलं की सिंधुदुर्ग जिल्ह्यात अवैध व्यवसाय चालू आहे, हे त्यांनी पहिलं मान्य केलं पालकमंत्री बसल्यावर, आणि आता व्यवसाय चालू देणार नाहीत. आता जवळजवळ त्यांना बसून पालकमंत्री होऊन मंत्री होऊन महिना झालेला आहे, तरी पण असे अवैध व्यवसाय जर चालू असतील तर ह्याला कोण जबाबदार आहे? अधिकारी जबाबदार आहे की तुमचा त्याच्यावरती वरदहस्त आहे? हा प्रश्न खरं म्हणजे त्या ठिकाणी उपस्थित होतो. त्यामुळे असे जर अवैध व्यवसाय तुम्हाला दाखवून सुद्धा तुम्ही चालू ठेवत असाल तर सिंधुदुर्गाची परिस्थिती पुढची काय होणार आहे? मी एक उदाहरण तुम्हाला देईन की कसं होतं, पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असाल की एखादा अधिकारी ना कडक म्हणून येतो की मी किती कडक आहे आणि सगळे धंदे अवैध धंदे बंद करतो आणि मग नंतर परत असेच धंदे अधिकाऱ्यांमार्फत खोलले जातात जास्त हप्ते घेऊन. असा हा प्रकार आहे का? हा पालकमंत्री जाहीर करावा. कारण जर तुम्ही अवैध धंदे बंद करणार म्हणताय आणि जर अवैध धंदे या ठिकाणी चालू राहत आहेत तर तुमचे हप्ते डबल झाले आहेत म्हणून हे चालू राहत आहेत का?
फक्त कॉलर हे करायची आणि अवैध धंदे चालू बंद म्हणायचं, पण अवैध धंदे अजूनही या सिंधुदुर्ग जिल्ह्यातले बंद झालेले नाही आहेत. त्यामुळे पालकमंत्री यांनी याच्यावरती लक्ष ठेवावं आणि हे प्रशासनाचे पैसे हे वसूल करण्याचं महसूल विभागाची जबाबदारी आहे. त्या विभागाने ते पैसे वसूल करावेत, नाहीतर ह्याच्या पुढचं आंदोलन मोठं असेल. आम्ही त्यांच्याकडे ती माहिती मागवलेली आहे. त्यामुळे ह्या दृष्टिकोनातनं हा आमची प्रेस आहे आणि खरोखरच ह्या पालकमंत्री असतील, अधिकाऱ्यांचे असतील, दाखवायचे दात आणि खायचे दात वेगळे असू नयेत, ते एकसारखे असावेत आणि ह्या अवैध व्यावसायिकांवरती त्यांनी कारवाई करावी अशी आम्हाला तुमच्यामार्फत त्यांना आम्ही विनंती करत आहोत आताच्या याला. आणि असा अवैध व्यवसाय म्हणजे ही जी राजरोसपणे जी वाळू काढली जाते त्याच्यावरती कुठेतरी आळा बसावा आणि प्रशासनाचे जो महसूल बुडवलेला आहे या लोकांनी तो वसूल व्हावा, याच्यासाठी आमची ही लढाई आहे.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.